दरम्यान पुण्यामध्ये काल घडलेल्या या अत्याचाराच्या घटनेनंतर ठाकरे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी स्वारगेट बस स्थानकामध्ये तपासणी केली. या दरम्यान बंद अवस्थेत असलेल्या अनेक बसेसमध्ये कॉन्डोम्स, साड्या, बेडशीट, चादरी, अंतर्वस्त्र, दारूच्या बाटल्या या गोष्टी आढळून आल्या. फक्त गाडीतल्या साड्या आणि कॉन्डोम्स हटवण्यात आलेल्या आहेत, पण इतकी गंभीर घटना होऊनही अजूनही भंगारमधल्या गाड्या त्याच जागी उभ्या कशा, हा सवालही उपस्थित होतोय. या संदर्भात आणखीन माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी rahul kulkarni. राहुल.
नियम असा आहे कविता की एखादी गाडी जर नादुरुस्त झाली तर ती चोवीस तासाच्या आत ज्या बसस्थानकाच्या प्रांगणात ती उभी आहे तिथून ती त्या डेपोमध्ये घ्या घेऊन जायला हवी.
हम्म हम्म
ज्या ठिकाणी त्या तरुणीवरती बलात्कार झाला ती गाडी साधारणपणे पाच ते सहा महिने त्याच जागेवरती उभी होती. आता ती पोलिसांनी फॉरेन्सिक तपासणीसाठी हलवली आहे.
हम्म
पण काल जेव्हा वसंत मोरेंनी ह्या गाडीची दृश्य महाराष्ट्राला दाखवली त्यानंतर अपेक्षा अशी होती की ही गाडी तरी किमान तातडीनं हटवली जाईल. बरं, ही एक गाडी नाही आहे तर अशा एक दोन तीन चार गाड्या ह्याच प्रांगणात उभ्या आहेत. हे महाराष्ट्रातलं क्रमांक दोनचं मुंबईनंतरचं सर्वाधिक वर्दळ असलेलं प्रवासी वाहतूक असलेलं हे बसस्थानक आहे. आणि तरीसुद्धा ह्या बसस्थानकात एवढी गंभीर घटना झाल्यानंतर सुद्धा ही गाडी ही गाडी अशीच आजही उभा आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, इथे पुन्हा आणखी एखादी घटना घडण्याची वाट बघतायत का वगैरे. पण आता मला माहिती आणखी जी मिळाली ती अशी की मधल्या काळामध्ये महामंडळामध्ये पन्नास टक्के गाड्या खाजगी तत्वावरती आणि पन्नास टक्के गाड्या ह्या महामंडळाच्या होत्या.
हम्म
तर त्या पन्नास टक्के गाड्यापैकी ह्या ज्या गाड्या आत्ता इथे डंप करून ठेवण्यात आलेल्या आहेत त्या खाजगी गाड्या आहेत. आणि ह्या खाजगी गाड्या ह्या नादुरुस्त झाल्यानंतर त्या कुणी हटवायच्या तर त्या मूळ मालकांनी हटवायच्या. आता कालची दृश्य अशी होती की आता आपला कॅमेरा जिथे आहे तिथे साड्या पडलेल्या होत्या, कंडोम होते, अंतर्वस्त्र होती आणि बाकी बऱ्याच गोष्टी होत्या. तेवढ्याच फक्त साफसफाई त्यांनी केलेली आहे, पण ही गाडी इथेच आहे. आणि आत्ता मला माहिती अशी कळते आहे की ह्या चार पाच गाड्या नाही तर बऱ्याचशा गाड्या ह्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या बसस्थानकामध्ये अशाच नादुरुस्त होऊन पडलेल्या आहेत. त्या खाजगी मंडळींच्या आहेत आणि त्या खाजगी मंडळींच्या असल्यामुळे एस टी महामंडळातले लोक याची जबाबदारी घ्यायला तयार नाही आहेत. त्यांनी त्यांच्या गाड्या त्यांच्या डेपोमध्ये ठेवल्यात, पण खाजगी गाड्या ह्या अशाच उभ्या आहेत. आणि ह्याच खाजगी गाड्यामध्ये ह्या अशा अनेक अनैतिक गोष्टी घडतायत, काही गुन्हेगारी कृत्य घडतात. एक नवीन माहिती अशी कळाली कविता की हा जो गुन्हेगार आहे हा नऊ दिवस ह्या बसस्थानकाच्या प्रांगणामध्ये होता.
हम्म
मी पुणे ग्रामीणचे जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांच्याशी बोललो, काही गोष्टी त्यांनी तपासावरती परिणाम होतील अशा सांगायला नकार दिला आहे. परंतु या ठिकाणी हा जो हॅबिच्युअल ऑफेंडर आहे हा सतत येतच होता आणि त्यातनंच त्याचं हे एवढं धारिष्ट वाढलं. आता एक प्रश्न असा आहे की तो जर नऊ दिवस इथे येत होता आणि नऊ दिवस तो थांबला होता तर या नऊ दिवसामध्ये ह्या मुलीनं पोलिसामध्ये तक्रार दाखल करेपर्यंत त्याने अशी किती कृत्य केलेली आहेत हा खरा प्रश्न.
हम्म हम्म हम्म
आणि दुसरा उपप्रश्न हा की हे जे खाजगी गाडी मालक आहेत ज्यांनी ह्या गाड्या अशा डंप करून टाकल्यात स्वारगेटच्या ह्या प्रांगणामध्ये, ह्या गाड्या कधी हलवणार की पुन्हा एकदा राज्याचे गृहराज्यमंत्री काहीतरी नवीन माहिती देतील, मग सी पी काहीतरी नवीन सांगतील, मग काही दिवस माध्यमात चर्चा येईल, ह्या गाड्या अशाच राहतील. या आता अशा परिस्थितीत या गाड्या आहेत की यांची टायर गायब झालेली आहेत. या गाड्या अक्षरशः एकतर जागेवरती यातलं साहित्य बाजूला काढून जेवढा भाग जाळणं शक्य आहे तेवढ्या त्या जाळायला हव्यात, अन्यथा क्रेननी ह्या तातडीनं उचलून बाहेर घेऊन जायला हव्यात. क्रमांक दोनचं आणि ज्याला वर्गवारीमध्ये क्रमांक एकचं असं बसस्थानक आहे, त्यांच्या ज्या कुठल्या वर्गवारी असतात त्या, तर त्या बसस्थानकातलं हे दृश्य आहे. काल घटना घडली म्हणजे परवा खरं तर घडलेली आहे, ती माध्यमांना कळू नये म्हणून पुरेशी काळजी घेतली, अजूनही आरोपी सापडलेले नाही आणि गाड्याही तशाच जागेवरती उभ्या आहेत. या कधी हटवणार? आणि महत्त्वाचं असं आहे की या निमित्ताने महाराष्ट्रातल्या एस टी महामंडळाचं एक व्यवस्थित ऑडिट व्हायला हवं. किती काळ आपण लोकांना खोटं सांगणार आहोत की एस टी महामंडळात इतक्या सुविधा देतो, अमुक गोष्टी करतो, सुरक्षा आहे, काही दिवस चर्चा होत राहील, सी सी टी व्हीची तपासणी होईल, पुन्हा पेरे माझे मागले आणि पुन्हा त्याच गोष्टी, पुन्हा पुढची कुठेतरी घटना होईपर्यंत. एक इथे अधिकृत स्टॉलधारक आहेत, आपल्याकडे तेवढा वेळ असेल तर मी त्यांना जरूर विचारेन, त्यांच्याकडे तर खूप सांगण्यासारख्या गोष्टी आहेत, पण जर वेळ नसेल तर मी एवढंच म्हणेन की त्यांच्याकडे इतक्या सुरस कथा आहेत.
हा
ते असं सांगतायत की गांजा, चरस, अनेक अनैतिक व्यवहार, तृतीयपंथींच्या काही गोष्टी अशांनी हे आगार भरून गेलेलं आहे आणि आता हे दुरुस्त कसं करायचं हे कोणालाच कळत नाही.
हम्म
पण ही गाडी इथेच आहे जी काल वसंत मोरेंनी फोडली होती.
नाही, हे काय फार कठीण नाहीये खरं तर दुरुस्त कसं करायचं. जर प्रशासनानं मनात आणलं, एस टी महामंडळानं मनात आणलं तर हे दुरुस्त करणं कठीण नाहीये.
हम्म.
दुर्दैवाची बाब ही आहे की ही फक्त एका पुणे आगाराची अवस्था नाहीये, महाराष्ट्रातल्या अनेक आगारांमध्ये हीच अवस्था आहे. तुम्ही सांगताय तसं हे दुसऱ्या क्रमांकाचं वर्दळीचं आगार आहे, तिथे ही अवस्था आहे.
हम्म, सगळ्या महाराष्ट्र.
तर मग इतर आगारं जी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहेत, ग्रामीण भागामध्ये आहेत, त्यांची काय अवस्था असेल हा फक्त विचारच अंगावर काटा आणतो. किमान आत्ता घडलेल्या घटनेनंतर तरी एस टी महामंडळ, प्रशासन, पोलीस व्यवस्था सगळ्यांनी जागा होऊन यावर किमान उपाय केले तर भविष्यात अशा घटनांना आपल्याला सामोरं जावं लागणार नाही, इतकीच अपेक्षा करूयात.
हम्म.
राहुल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
बरोबर.